नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे आणि तीस तारखेपासून राज्यात पुन्हा पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वच म्हणजे पश्चिम विदर्भाचा सगळं काही बुलढाणा जिल्हा असेल किंवा मराठवाड्याचा हिंगोली परभणीचा भाग असेल किंवा सर्वाधिक जो पावसाचा जोर आहे, अगोदरसुद्धा आपण अंदाज दिलेला आहे की बीड, गेवराई, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, त्यानंतर सातारा, सांगलीपर्यंत लातूरच्या संपूर्ण भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तसेच नगरच्या सर्वच भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. आळेफाटा, पारनेर, त्यानंतर नाशिकच्या धुळे, मा मालेगाव, जळगाव या सगळ्याच भागात, चांदवड या सगळ्याच भागात पावसाची शक्यता तीस ते तीन तारखेपर्यंत जास्त प्रमाणात असणार आहे. तरी सर्व जी काय आता रब्बी पिकाची पेरणी आहे त्याचा वेळ निघून चाललेला आहे, तरीसुद्धा पावसाची उघडीप तीन तारख तारखेपर्यंत मिळ मिळेल अशी शक्यता नाही. त्यामुळे रब्बी पिकावर खूप मोठं संकट या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तूर पिकंसुद्धा काही फुलोऱ्याच्या परिस्थितीमध्ये आहेत आणि जी काही पेरणी आहे या ऑक्टोबर महिन्यामध्ये व्हायला पाहिजे र रब्बी पिकाची, परंतु ही पेरणी नोव्हेंबरच्या शेवटी होईल असा अंदाज या ठिकाणी वाटतो आहे. कारण रब्बी पिकांसाठी थंडी ही महत्त्वाची असते आणि त्याच अन माध्यमातून आपल्याला ऑक्टोबरमध्ये रब्बी पिकाची पेरणी करणं हे गरजेचं असतं. आता पुढचं जे काही वातावरण आहे, निसर्गाची सगळी समीकरणं बदलली आहे, क्लायमेट चेंजचा हा फरक आपल्याला दिसतो आहे, त्यामुळं झाडांचं रक्षण करणं हे गरजेचं आहे. तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील तीन तारखेपर्यंत राज्यातला पाऊस हा ओसरणार नाही, तर याचा जोर तीस ता सॉरी तीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दरम्यान जास्त दिसणार आहे असा अंदाज या ठिकाणी हवामान अंदाजाचा आहे. शेतकरी मित्रांनो, वेळोवेळी आपल्याला सतर्क करण्यापुरता अंदाज देण्याचा प्रयत्न मी करत असतो. प्रत्येक जिल्ह्यावाईज तालुक्यावाईज अंदाज सांगता येणार आहे, कारण अवकाळी हे वातावरण आहे. कदाचित पश्चिम विदर्भा, पूर्व विदर्भामध्ये सुद्धा काही ठिकाणी जोरदार पाऊस येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतो. वातावरणामध्ये काय बदल होतील हे निश्चित सांगता येत नाही, परंतु राज्यामध्ये पाऊस जो आहे तो वाढणार हे निश्चित आहे. आणि यामध्ये सध्याची जी काही लोकेशन आहे ही संपूर्ण मराठवाडा, नगर, आळेफाटा, पारनेर, पुण्याचा काही भाग असेल किंवा नाशिकपर्यंत, नाशिक, धुळे, जळगाव, पश्चिम विदर्भातील सगळे जिल्हे, सगळे तालुके या सर्वच भागामध्ये पावसाचा आपल्याला जोर पाहायला मिळू शकतो आणि काही ठिकाणी आपल्याला पूर परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळू शकते. काल पंचवीस ऑक्टोबरचा व्हिडिओ तुम्ही इथे पाहू शकता. रात्री या नदीच्या पुलावून सुद्धा पाणी गेलेलं होतं.
सव्वीस ऑक्टोबरला मेहकर बुलढाणा पैनगंगेच्या पुलावरून पाणी गेलं.
तर व्हिडिओ आवडला असेल शेअर करा आणि माहिती आपल्याला मॉडेलनुसार देण्याचा प्रयत्न माझा सतत राहील. बाकी धन्यवाद.